नमस्कार, पोलीस वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. मनमाड येथील नाबालिक मुलगी व आरोपी पंचवीस दिवसापासून बेपत्ता. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरातील पंचवीस दिवसापासून नाबालिक मुलीला घेऊन आरोपी फरार झालेला असून अद्यापपर्यंत तपास लागलेला नसल्यामुळे मानव अधिकार रक्षक मंच राष्ट्रीय अध्यक्ष उल्हास डफळे, महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष पूजा जेधे यांनी मनमाड शहर पोलीस निरीक्षकांना याबाबत विचारणा केली. मनमाड शहरातून अल्पवयाच्या मुलीस घेऊन जाणाऱ्या विरुद्ध कुठल्या कलमाप्रमाणे कार्यवाही केली? नोंद केलेल्या गुन्ह्यात एफ आय आरमध्ये आरोपीच्या नावाची नोंद न करता अज्ञात अशी का नोंद केली? तसेच पंचवीस दिवस मुलीचा तपास लागलेला नसून मुलगी व आरोपी यांचा शोध घेण्याकरिता पोलीस प्रशासन कुठली यंत्रणेचा वापर करत आहे? या सर्वांची पडताळणी केली. यामध्ये असे दिसून आले की मनमाड पोलीस प्रशासन थोरात साहेब व सरोवर साहेब हे योग्य दिशेने तपास करीत असून लवकरात लवकर मुलगी व आरोपी हे सापडतील. नाशिक ग्रामीण पोलीस यंत्रणा सक्षम असल्याचे दिसून आल्या कारणाने मुलीच्या आईला व मानवाधिकार रक्षक मंच पदाधिकारी यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या प्रसंगी मानवाधिकार रक्षक मंच पदाधिकारी तौफिक पठाण, विशाल छाजेड, अरविंद, मंजूर सय्यद, रौफ शेख, शबीर शेख, साजनभाई व इत्यादी यावेळी उपस्थित होते. पोलीस वार्तासाठी न्यूज प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.